आज तुम्हाला सिंह आणि दोन बैल याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, तिथे खूप सारे प्राणी राहत असतात. त्या जंगलात काही पाळीव प्राणी पण राहत असतात. तर तिथे दोन बैल पण असतात. तर एक दिवस सिंह शिकाराच्या शोधात बाहेर पडला होता. त्याला कुठेही शिकार भेटत नव्हतं. तर त्याची नजर त्या दोन्ही बैलांवर पडते. तर मग तो विचार करतो की अरे वा, हे खायला मिळाले तर कितना चांगलं होईल. म्हणजे ते एकत्र राहत असतात ते दोघं बैल. तर मग सिंहाला वाटतं, हे जर का एकत्र असले तर आपण ह्याचं शिकार नाही करू शकणार यांचं. आणि तो काय करतो, पहिल्यांदा लपून त्यांना बघत असतो. एक बैल दुसऱ्या बैलच्या गप्पा मारत असतो. तर मग तेव्हा ते सिंहाचे बुराई करतात, म्हणजे वाईट बोलतात त्याच्याबद्दल. तेव्हा झाडाच्या मागून सिंह येतो आणि म्हणतो, माझ्या भाग्य माझ्या वाईट वाईट बोलतात का माझ्याबद्दल, त्यामुळे आता मी तुम्हाला खाऊनच टाकणार आहे. तर मग म्हणतो की अरे पळ पळ, नंतर सिंह खाऊन टाकेल. पण पळता पळता एक बैल म्हणतं, अरे पण आपण पळू नाही शकत, आपल्याला त्यांच्या त्याचा सामना करायला पाहिजे, असं घाबरायला नाही पाहिजे. तर मग ते दोघं थांबून जातात आणि सिंहाकडे चालू लागतं. सिंह आपले दोन्ही पाय मागे करून घेतो. तर सिंह म्हणतो, अरे हे तर उलटं झालं, यांना घाबरलं पाहिजे ना. सिंह म्हणतो, यांच्यापासून भीती वाटते मला, चला इथून पळून जाऊया. तर मग सिंह तिथून पळून जातो. तर मग एक बैल आपल्या मित्र बैलला म्हणतो, अरे वा, तू तर खूप हिंमत दाखवली. तर मग तो म्हणतो की हिंमत तर आपल्यामध्ये आहे, त्याला बाहेर काढायची वेळ आहे. तर मग अशा प्रकारे त्यांनी सिंहाला तर पळून टाकलं. पण सिंह मनात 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 म्हणत होतं, बघून घेईन मी तुम्हाला दोघांना, तुम्ही बाजूला जंगलात काढला यांना, जंगलाच्या राजाला. तर मग कोल्हीण येते आणि म्हणते, महाराजला माझा सलाम, महाराज तुम्ही माझी आठवण काढली तर मी हजर आहे, सांगा माझ्यासाठी काय आदेश आहे. तर मग सिंह म्हणतो की अरे कोल्हीण, काय तू त्या दोन्ही बैलांना पकडण्यासाठी माझी मदत करशील? तर मग कोल्हीण म्हणते, का नाही महाराज, तुमच्या आज्ञेचं पालन करण्यास तर माझा धर्म आहे. आता तुमच्यामुळेच तर हे जंगल चालत आहे. तर मग सिंह म्हणतो, जंगलचा राजा सिंह, की ठीक आहे, जा, त्यांना वेगळं करून टाक, जेणेकरून मला शिकार करण्यासाठी सोपं जाईल. तर मग ते म्हणते, हे तर माझ्या बाहेरच खेळ आहे. तर मग ते वेगळं करायचे दारीने चालले जाते. तर मग जो बैल, एका बैलाला ती विचारते, अरे तुझा मित्र नाही दिसत आहे. बैल म्हणतो, अरे तो कोणत्या तरी कामाने बाहेर गेलेला आहे. बैल म्हणते, हा हा महाराजच्या कामाने गेलाय. तर मग बैल विचारतो, म्हणजे काय? तर मग कोल्हीण म्हणते, अरे तुला माहीत नाही, आता ते महाराजांचे खास मित्र आहे, आता तर मी त्यांना सोबत बघितलं. तर मग बैल म्हणतो, नाही नाही, असं नाही आहे, माझा मित्र असं नाही करू शकत. तर मग कोल्हीण म्हणते, मी तुला कसा विश्वास धरू दिलो? तर कोल्हीण म्हणते, ठीक आहे, माझ्या बरोबर चल. ते दोघं सोबतच जेवण करत होते. तर मग बैल त्या तिच्याबरोबर जा जाण्यासाठी तयार होऊन जातो. मग सिंहाच्या गुफेजवळ पोचतात ते. तर मग बैल म्हणतो, अबे कुठे लपून बसलाय, घाबरत बाहेर ये. तर मग सिंह म्हणतो, कोणचा बैल कसं बैल, इथे कोणीच नाही आहे, हे तर माझी चाल होती, आता तुला कोण वाचवेल? आणि सिंह त्याला चित करून टाकतो, म्हणजे तिथेच पाडतो मारून. तर आणि मग त्याचा आपला एक पाय होतो. तर मग सिंह म्हणतो, त्या दिवशी तू खूप उसलत खूप खुश होत होता, आज मी तुला खाऊन टाकणार आहे. पण सिंह जसे शिकार करणार तेवढ्यात एक बैल येतो आणि आपल्या शिंगांशी मारून कोल्हीण आणि सिंहाला घायल करतो आणि ते दोघे तिथून धूम पळून जातात. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं की लालचपणा करू नये, नाहीतर त्याचे परिणाम आपल्याला वाईटच असतात आणि वाईट कर्म आपल्याला भोगावे लागतात. अशी होती सिंह आणि दोन बैल याची गोष्ट.